नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
गुरुवार दिनांक 5 डिसेंबर रोजी नवलाख उंब्रे या ठिकाणी वडिलांच्या नावावर असलेला 22 गुंठे जमिनीचे बक्षीसपत्र करून दे म्हणत मोठ्या भावाला मारहाण करण्यात आली आहे. या प्रकरणी लहान भाऊ आणि त्याच्या दोन मुलांवर गुन्हा दाखल करण्यात आला. ज्ञानेश्वर विठ्ठल शेटे वय 45 वर्ष, अविनाश ज्ञानेश्वर शेटे वय 28 वर्ष, अनिल ज्ञानेश्वर शेटे वय 26 वर्ष, तिघे राहणारे नवलाख उंब्रे मावळ असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी तात्याभाऊ विठ्ठल शेटे वय 48 वर्ष राहणार नवलाख उंब्रे मावळ यांनी तळेगाव MIDC police ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तात्याभाऊ शेटे आणि ज्ञानेश्वर शेटे हे सख्खे भाऊ आहेत. त्यांच्या वडिलांच्या नावावर 22 गुंठे जमीन आहे. ती जमीन बक्षीसपत्र करून माझ्या नावावर करून दे अशी ज्ञानेश्वर शेटे याची मागणी आहे. त्यावरून त्यांच्यात वाद झाला. या भांडणात ज्ञानेश्वर आणि त्याच्या दोन मुलांनी तात्याभाऊ यांना टिपॉयने तसेच हाताने मारून जखमी केले. त्यानंतर शिवीगाळ करून दमदाटी देखील केली. तळेगाव MIDC police पुढील तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.